शनिवारवाडा पुण्यातील एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शनिवारवाड्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, शनिवारवाडा हे ठिकाण महाराष्ट्रातील अतिशय सुंदर व ऐतिहासिक पर्यटनापैकी एक आहे. पूर्वीच्या काळी मराठेशाही वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून शनिवारवाड्याकडे पाहिले जायचे. महाराष्ट्रातील पर्यटक व इतिहासप्रेमी आवर्जून या वाड्याला भेट देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, शनिवारवाडा हे ठिकाण महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे या शहरामध्ये स्थित आहे. पुण्यातील एक प्रमुख राजवाडा म्हणून शनिवारवाड्याकडे पाहिले जाते. सतराव्या शतकात म्हणजे इसवी सन सतराशे बत्तीसमध्ये पहिला बाजीराव यांनी हा राजवाडा बांधला. हा राजवाडा बांधण्यासाठी संपूर्णतः दगडाचा वापर करण्यात आलेला आहे. असे म्हणले जाते की या राजवाड्याचे काम चालू होण्याचा दिवस व पूर्ण होण्याचा दिवस शनिवारच होता. त्यामुळे या राजवाड्याला शनिवारवाडा असे म्हणले जाते. शनिवारवाड्याच्या भिंती एकवीस फूट उंच व वाड्याचे तटबंदी नऊशे पन्नास फूट लांबीचे आहे असे म्हटले जाते. दिल्ली दरवाजा, मस्तानी दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा, नाटकशाळा किंवा जांभूळ दरवाजा असे एकूण पाच दरवाजा आणि नऊ बुरुज आहेत. हे पाचही दरवाजे आज देखील एकदम भक्कम परिस्थितीत उभे आहेत. मुख्य दरवाजा, आपण त्याला दिल्ली दरवाजा म्हणूनही ओळखतो. हा दरवाजा इतका मोठा आहे की त्यामधून हत्ती देखील सहज आतमध्ये जाऊ शकतो. शत्रूचे आक्रमण रोखण्यासाठी या दरवाजावरती लोखंडी खिळे देखील बसवलेले आहेत. त्याचबरोबर शनिवारवाड्याच्या आतमध्ये आपल्याला मुघल स्थापत्य शैलीचे दर्शन घडवणारे फुलाचे कोरीव काम आणि भिंतचित्र देखील पाहायला मिळतात. त्याचबरोबर असे देखील म्हटले जाते की या किल्ल्यामध्ये नारायणराव यांना त्यांची चुलती आणि चुलते यांनी वय वर्ष अठरा साली मारले होते. तेव्हापासूनच या किल्ल्यामध्ये नारायणरावांची आत्मा राहते असे काही लोकांचे म्हणणे आहे. तेव्हापासूनच या किल्ल्यामध्ये नारायणरावांची आत्मा राहते असे काही लोकांचे म्हणणे आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार रात्रीच्या वेळी इथून वाचवा वाचवा अशा प्रकारे भयंकर आवाज येतात. शनिवारवाडा हा किल्ला पाहण्यासाठी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत खुला असतो. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकापासून हा किल्ला सुमारे तीन पॉईंट पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण शनिवारवाड्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.